सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा सहकाराचा मंत्र महापालिकेतील अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिकांनी अतिशय निष्ठेने जपलाय. त्यामुळे त्यांच्या समृद्धीच्या वाटा मोकळ्या झाल्या आहेत. उदाहरणार्थ गंगापूर रोड परिसरातील विविध भागातील जागेवर पूर्वी शेतजमिनी होत्या.
पूर्वीपासूनच आमच्या या शेती होत्या. आमचे आई वडील या शेतींमध्ये कसत होते, पीक पाणी घेत होते. पहिल्यापासून हा नॅचरल नैसर्गिक नाला आहे. बिल्डरांनी स्वतःच्या स्वार्थासाठी नाल्याची अक्षरशः गटर तयार केलेली आहे.
बिल्डर अधिकाऱ्यांच्या लॉबीने नैसर्गिक नाले झाले 2 फुटाचे. बिल्डर अधिकाऱ्यांची करणी, नागरिकांच्या घरात मात्र पाणीच पाणी. आणि तिथून नैसर्गिक नाले खळाळत गोदावरीच्या भेटीला जात होते. परंतु महापालिका अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिकांनी या नाल्यांचे रूप छोटे केले. काही ठिकाणी बुजवले तर काही ठिकाणी आपल्या सोयीनुसार वळवले. महासभेत मनपा अधिकाऱ्यांना विचारणार जाब.
जे त्याचे नैसर्गिक नाले होते ते आता नैसर्गिक नाले न राहता गुप्त नाले झालेले आहे. जो संत कबीर, आपण ज्या नाल्याच्या किनारी उभा आहोत तो संत कबीर नगर पासून आनंदोली स्टॉप पर्यंत पूर्ण हा नाला बंदिस्त करून टाकला आहे. आणि हॉटेल ड्युट्या बुडल्याच्या बाजूला तर नाल्याचा पुन्हा एकदा उगम झाला व त्या नाल्याचा उगम झाल्यावरती पुढं चालून तो नाला फक्त 2 ते 2.5 फुटाचा हा नाला शिल्लक राहिलेला आहे. याच्या मागं प्रशासन जबाबदार आहे, बिल्डर लॉबी जबाबदार आहे. हा नालाची साईज कशी कमी झाली? येणार महासभेमध्ये आम्ही अधिकाऱ्यांना याविषयी जाब विचारणार आहोत. पर्जन्यवृष्टी मोठ्या प्रमाणात होती, त्यावेळेस येथे मोठ्या प्रमाणात असं पाणी साचलं जातं. नागरिकांची दयनीय अशी अवस्था होती, नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं.
स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराचा डांगोरा पिटणारे महापालिकेत स्थापन झालेले भाजपा सत्ताधारी आणि आयुक्त याची चौकशी करणार का, असा खडा सवाल नगरसेवक संतोष गायकवाड यांनी उपस्थित केला. अनेक नैसर्गिक नाले बुजवून उभ्या राहिल्या टोलेजंग इमारती. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.